श्री स्वामी समर्थ. धनत्रयोदशीला अपमृत्यु टळण्यासाठी असे यमदीपदान नक्की करा व एक दिवा लावा. हा दिवा तुम्हाला घराच्या बाहेर लावायचा आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला धन्वंतरी देवांची पूजा करून शेवटी तुम्हाला यमदीपदान नक्की करायचं आहे. यमदीपदान केल्यानं अपमृत्यू टळतो, म्हणजेच वेळेच्या आधी मृत्यू येणे याला अपमृत्यू म्हणतात. या दिवशी आपण धन्वंतरी देवांची पूजा करायची आहे व तुम्हाला यमदीपदान नक्की करायचं आहे. एक दिवा लावायचा आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी एक कणकेचा दिवा बनवा, थोडीशी हळद टाका, मीठ टाकू नका. दिव्यात तिळाचे तेल टाका, एक रुपयाचे एक नाणे टाका, थोडीशी साखर टाका आणि हा दिवा संध्याकाळी सहा ते सात या वेळेत तुम्ही दक्षिणेला तोंड करून उभा राहायचा आहे किंवा हा दिवाही तिकडेच तोंड करून ठेवायचा आहे. इतर वेळेस आपण दिव्याचं तोंड कधीही दक्षिण दिशेला करत नाही, पण धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान करायचं आहे, यासाठी आपण हा दिवा दक्षिणेला तोंड करून ठेवायचा आहे व हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. तुम्ही हा दिवा लावता तेव्हा सर्व कुटुंबातल्या जेही कोणी कुटुंबामध्ये व्यक्ती आहेत त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन यमराजांना तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे व तुम्हाला हात जोडून हा मंत्र सर्वांनी घरात बोलायचा आहे. असे केल्याने अपमृत्यू टळतो, म्हणून हा मंत्र नक्की बोला व धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही असं यमदीपदान नक्की करा. असे केल्याने बघा घरातील परी कुटुंबातील सर्व व्यक्ती सुखी समाधानी राहतात व यमराजाला आपण बोलतो की आम्हाला वेळेच्या आधी आम्हाला मृत्यू नको आहे, यासाठी आपण यमदीपदान करतो. म्हणून तुम्ही हा यमदीपदान नक्की करा. श्री स्वामी समर्थ.